महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील जे उपासक उपासिका आहेत, त्यांनी बाबासाहेबांची चळवळ अधिकाधिक गतिमान करण्यासाठी वेगवेगळ्या स्वरूपाने आपण कार्य केलं पाहिजे. आता पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, विदर्भ या पश्चिम महाराष्ट्र या खानदेश अशा विभागातून वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर राबवले जातात. त्यामध्ये विशेष करून सामनेर जे शिबिर आहे, 10 दिवस, 15 दिवस, या शिबिरामध्ये जे मुलं स्कूल कॉलेजची जी मुलं असतात त्या मुलांना 10 दिवस किंवा 15 दिवस त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की एक ग्रंथ आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, तो आहे भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, जो बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित. या ग्रंथाचा तर वाचन, पठण, पाठन आपण केलंच पाहिजे, कारण त्याच्यातून आपल्याला एक त्रिपिटकामध्ये किंवा अभ्यास करण्याची एक दृष्टिकोन प्राप्त होतो. आणि म्हणून विशेष करून आम्ही त्या शिबिरातून वगैरे बाबासाहेब आंबेडकरांचा बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाला विशेष महत्त्व असतंच. आणि मग त्याचप्रमाणे मग जे भगवान बुद्धांचं जे महत्त्वपूर्ण जे पहिलं जे सारनाथमध्ये दिलेलं जो धम्मचक्र प्रवर्तन जे सुत्त आहे, त्या सुत्त आपण या शिबिरातून शिकवायला पाहिजे, कारण तो मूळ फाउंडेशन आहे. जर चार आर्य सत्यावरील जर उपदेश आपण जर व्यवस्थितरित्या जर आपण उपासक उपासिका किंवा सामनेरांना जे मुलं येतात त्यांना जर आपण शिकवला, ते चार आर्य सत्य जे आहेत की दुःख आर्य सत्य, दुःख समुदय आर्य सत्य, दुःख निरोध आर्य सत्य, दुःख निरोध गामिनी प्रतिपदा आर्य सत्य, या चारही आर्य सत्यामध्ये जो मानवाचं दुःख, त्याची कारणं, त्याचा निरोध, त्याचा मार्ग हे सगळं समाविष्ट आहे त्याच्यामध्ये. आणि भगवान बुद्धांनी जर तसं जर पाहिलं आपण की मानवाच्या स्वभावातच दुःख आहे असं सांगितलेलं आहे, त्याची कारणंसुद्धा मानवाच्या स्वभावात आहे, निरोधसुद्धा मानवाच्या स्वभावातच होऊ शकतो आणि मार्गसुद्धा मानवाच्या त्या मनामध्ये स्वभावामध्येच भावित करायचा असतो. बाकीचे जे परंपरागत बाकीचे दर्शन जे होते ते लोक जास्तीत जास्त दुःखाची चर्चा करायचे, परंतु ते आधिदैविक, आधिभौतिक अशा प्रकारचे दुःख ते मानत असत. आणि मग ते काय करायचे की लोकांना दुःखमुक्त होण्यासाठी यज्ञ, याग, पशुबळी अशा प्रकारचा ते मार्ग सांगायचे आणि आजही भारतात चालतो. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला भारताचा विकास, लोकांना सम्यक दृष्टी देण्यासाठी आपल्याला अशा प्रकारची शिबिरं घेणं आणि त्याला विशिष्ट प्रकारचा सिलेबस तयार करून जर आपण अभ्यास केला, मुलांना जर शिकवला, तर मला असं वाटतं की खूप मोठ्या लवकर हे धम्म जे आपलं जे चक्र आहे, जे आपल्याला जे लोकांना धम्म समजून सांगायचं आहे तो अधिक गतिमान होऊ शकेल. म्हणून चार आर्य सत्य हे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं. दुसरं जे आहे की महासतीपट्ठान सुत्तावर अभ्यास करायला.
महासतीपट्ठान सुत्त हे प्रॅक्टिकल आहे, प्रज्ञेचा मार्ग आहे, बोधात्मक ज्ञान आहे. कारण ज्ञानाचे वेगवेगळे प्रकार आहेत. पहिला प्रकार आपण असं समजूया की फिलॉसॉफिकल प्रकार, जे विचार थिंकिंग करून खूप सूक्ष्मातिसूक्ष्म चिंतन अनेक फिलॉसॉफरनी आपली एक सत्यता मांडलेली आहे. दुसरा जो प्रकार आहे तो वैज्ञानिक दृष्टिकोन, जे आजच्या अनेक वैज्ञानिक जे दृष्टिकोन आहे ते अनेक वेगवेगळ्या उपकरणाच्या द्वारे परीक्षण निरीक्षण करून या विश्वाचं यथार्थ स्वरूप मांडताना आपल्याला दिसतं. आता या ठिकाणी बाकीचे दर्शन, बाकीचे धर्म आणि बुद्ध धर्म एक साथ राहू शकत नाही. बुद्धांचं पूर्ण अलग, टोटली वेगळा व्ह्यू आहे. म्हणून अल्बर्ट आईन्स्टाईननी म्हटलेलं आहे की बाकी धर्म आणि बुद्ध धर्मात याच्यात खूप मोठा फरक आहे. अल्बर्ट आईन्स्टाईनचं मत आहे, त्यांनी स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला बुद्धांना समजून घ्यायचं असेल तर एक वैज्ञानिक दृष्टिकोन ठीक आहे, खूप महत्त्वाचा आहे, परंतु भगवान बुद्ध या वैश्विक किंवा मानसिक किंवा शारीरिक हे जे काही तत्व आहेत, पदार्थ आहेत, यांची जी सत्यता आहे ते शमत आणि विपसनेच्याद्वारे जमतात. आणि म्हणून या ठिकाणी महासतीपट्ठान सुत्त जे आहे याच्यावर आपण जोर दिला पाहिजे. याच्यामध्ये कुठलं कर्मकांड वगैरे नाही आहे, हे प्रॅक्टिकल बोधात्मक ज्ञान. म्हणून या ठिकाणी तर्काने काय ज्ञान प्राप्त होतं किंवा विचाराने काय थिंकिंग करून काय ज्ञान प्राप्त करतात, वैज्ञानिक दृष्टिकोन एक आहे, परंतु बुद्धांचा दृष्टिकोन अधिक त्याच्याही पेक्षा प्रगल्भ आहे आणि ते मात्र आहे बोधात्मक अनुभविक ज्ञानावर त्यांनी भर दिलेला आहे. म्हणून याच्याकडे आपण विशेष करून लक्ष दिलं पाहिजे.
राजरत्नजी, आपण ह्या शिबिराच्या माध्यमातून तुम्ही खूप प्रभावी सांगितलेलं आहे. फक्त मला एक सांगा की लोकांनी श्रामणेर शिबिराच्या माध्यमातून जास्तीत जास्त सहभाग दाखवला पाहिजे, त्या अनुषंगाने तुम्ही समाजाला काय सांगणार आहात?
मी असं म्हणेन की सामनेर शिबिर एक खूप महत्त्वाचा भाग आहे, परंपरागतही भाग आहे, परंतु अन्य ठिकाणी बी वेगवेगळ्या प्रकारचे शिबिरे चालतात, तिथेही गेलं पाहिजे आपण. परंतु हे परंपरागत जे सामनेर शिबिर आहे, जे आपलं असं म्हणता येईल की एक परंपरा आहे, त्या परंपरेला धरून जे काम चालतं त्याच्यातही आपण आपल्या मुलांना किंवा तो जे काही असतील उपासक उपासिका त्यांनी भाग घेणं खूप गरजेचं आहे. त्यांनी जर 10 दिवस 15 दिवस जर भाग घेतला आणि त्याच्यामध्ये आपण पूर्ण की विनयाचं जे काही प्रशिक्षण असेल, ते सामनेरांना 75 CK rules वगैरे असतात, 10 जे एक नियम आहे त्यांच्याकडे, शील आहे ते ग्रहण करतात, 3 रत्नाला शरणगमन करतात. ही जी परंपरा आहे ती एक आपल्याला एक जीवनामध्ये भावित करायला, एक अनुभव करायला वेळ मिळतो. आपण घरातून बाहेर येतो आणि एका विहारामध्ये किंवा अशा वातावरणामध्ये आपल्याला एक शील आचरण आणि त्रिरत्न शरणगमनाला आपल्याला खूप मोठा एक वाव मिळतो. आणि मग त्याच्यानंतर जर आपण अभ्यास, मेडिटेशन, तर्क, लॉजिक या सगळ्याचा केला तर आपल्याला एक जीवनामध्ये याचा खूप मोठा उपयोग आहे. म्हणून एक लक्षात ठेवा, बुद्ध धम्म हा एक विज्ञानचा दृष्टिकोन आहे, तार्किक दृष्टिकोन आहे, पण एक बोधात्मक दृष्टिकोन पण याच्यामध्ये आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्या जीवनाचा विकास करायचा असेल, प्रगती करायची असेल तर बुद्ध धम्माची सांगड घालणं खूप गरजेचं आहे. अनेक वैज्ञानिकांनी, अनेक फिलॉसॉफरनी भगवान बुद्धांचं हे सगळे तत्वज्ञान वाचून त्यांनी आपलं तत्वज्ञान विकसित केले, हे आपण कधी विसरता कामा नये. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्माच्या हा जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे हा पर्याय कसला की आपल्याला जर आपल्या समाजाला जर प्रगती करायची सगळ्यासाठीच आहे, परंतु ज्यांना आपल्या जीवनाचे आमूलाग्र बदल करायचा आहे, प्रगती करायची आहे, तर या मार्गाशिवाय पर्याय नाही. आता बऱ्याच लोकांचा अभ्यास नाही बुद्धिझम विषयी, त्याच्यातला गाभा ते जाणत नाही. त्यांना असं वाटते बाकीचे धर्म जसं पूजा अर्चामध्ये जे मेणबत्ती, अगरबत्ती, फुल अर्पण केलं की काम संपलं, याच्यातच लोक अडकलेले आहेत. परंतु भगवानचा जो तात्विक भाग आहे, तत्वार्थ दर्शन, बुद्ध म्हणतात तत्वार्थ दर्शन केल्याशिवाय आपल्याला वास्तविक या निसर्गाचं सत्य कळत नाही. म्हणून त्यासाठी आपण प्रयास करायला.
Yes.